तर दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मीला कोणते 3 महत्त्वाचे नैवेद्य दाखवायचे आहेत जे की माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होते. नैवेद्याशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. रोजची देवपूजा सुद्धा नैवेद्याशिवाय अपूर्णच आहे. त्यामुळे आपण रोजची देवपूजा जरी झाली तरी साखरेचा नैवेद्य किंवा खडी साखरेचा नैवेद्य हा आपण दाखवतच असतो. पण आजच्या दिवशी मात्र आपल्याला लक्ष्मीला विशेष असा नैवेद्य दाखवायचा आहे. आजच्या दिवशी आपण जे महत्त्वाचे 3 नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवणार आहोत तर ते माता लक्ष्मीच्या अतिशय आवडीचे आहेत. त्यामुळे हे नैवेद्य आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मीला दाखवायचेच आहेत. त्याचं सुद्धा एक अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. लक्ष्मीपूजन करून झाल्यावरती आपल्याला शेवटी नैवेद्य हा दाखवायचाच आहे. त्यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नैवेद्य म्हणजेच लाह्या आणि बत्ताशे. तर या दिवशी तुम्हाला लाह्या आणि बत्ताशे बाजारामध्ये अगदी सहज मिळून जातात, ते तुम्हाला या दिवशी आणायचेच आहेत. तर नैवेद्यामध्ये लक्ष्मीपूजनच्या दिवशी लाह्या आणि बत्ताशे असलेच पाहिजेत, कारण या दोन वस्तू लाह्या आणि बत्ताशे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे सगळ्यात पहिला नैवेद्य आपल्याला हा दाखवायचा आहे. बाजारामध्ये सजवलेले सुगड सुद्धा मिळतात, तर त्यामध्ये भरून तुम्ही या लाह्या आणि बत्ताशे ठेवू शकता किंवा मग वाटीमध्ये जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे, पण हा नैवेद्य तुम्हाला या दिवशी दाखवायचाच आहे. बाकी तुम्ही किती मिठाई ठेवताय, काय ठेवताय याला काहीच महत्त्व नाही. इतकं आज महत्त्व या लाह्या आणि बत्ताशाला आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी या लाह्या आणि बत्ताशाचा नैवेद्य या पूजेमध्ये अवश्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपण जे काही पूजेमध्ये मांडलेलं आहे सर्व देवी देवता, कलश, जे काही सोने, दागिने, केरसुनी या सर्वांवरती सुद्धा थोड्या थोड्या लाह्या आणि बत्ताशे सुद्धा व्हायचे आहेत. तर यानंतरचा नैवेद्य आहे तर तो म्हणजेच अनारसे. अनारसे सुद्धा या नैवेद्यामध्ये खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर बनवले असतील तर अतिशय उत्तम. तर या दिवशी सगळ्यांनाच घाई गडबड असते, त्यामुळे फक्त 5 जरी अनारसे देवापुरते तुम्ही बनवले किंवा विकत आणले तरी पण चालतील. पण शक्य असेल तर या दिवशी अनारसे बनवून त्याचा नैवेद्य लक्ष्मी मातेला अवश्य दाखवावा. अनारसे हा लक्ष्मीप्रिय आहे, कुबेरप्रिय आहे, तसेच गणपतीप्रिय सुद्धा आहेत. त्यामुळे या नैवेद्याचं सुद्धा लक्ष्मीपूजनच्या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. त्यानंतर बघा, आपण कोणत्याही लक्ष्मीपूजनामध्ये ज्याचा नैवेद्य दाखवतो तो म्हणजेच खीर. मग ती तुम्ही कशाचीही बनवू शकता. शक्य झालं तर मखाण्याची खीर बनवायला जमली तर ती या दिवशी अवश्य बनवा, कारण मखाणे हे कमळाच्या बियापासून तयार केलेले असतात आणि कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे शक्य झालं तर मखाण्याची खीर बनवा, नसेल तर तुम्ही कोणत्याही शेवयाची खीर बनवू शकता.
तर ही खीर बनवताना तुम्ही त्यामध्ये बदाम, काजू, मखाना, विलायची हे सर्व टाकून ही खीर बनवा, ती सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि लक्षात ठेवा, जर तुम्हाला कामामध्ये घाई गडबडीमध्ये जर खीर बनवणे शक्य नसेल तर मग तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा सुद्धा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करू शकता, कारण दूध आणि साखर सुद्धा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे फक्त दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला या दिवशी दाखवू शकता, कारण हे सर्व तुम्ही किती ठेवले यापेक्षा किती श्रद्धेने ठेवले याला जास्त महत्त्व असतं. माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करा की हे माता लक्ष्मी, तू आमच्या घरामध्ये अखंड वास कर, तुझे वास्तव्य आमच्या घरामध्ये राहण्यासाठी आम्हाला जमेल तेवढे आम्ही नक्कीच करू. आमच्याकडून कळत न कळत काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला मनापासून माफ कर, अशी मनापासून प्रार्थना माता लक्ष्मीला करावी. तसेच या सर्व नैवेद्याबरोबर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पदार्थांचा देखील नैवेद्य दाखवला जातो, जसे की महानैवेद्य पुरणपोळीचा असेल, खीरपुरीचा असेल, अनेक वेगवेगळे पदार्थ बनवले असतील तर याचा सुद्धा नैवेद्य, याचा सुद्धा महानैवेद्य म्हणून आपण माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो काही फराळ बनवलेला असेल तर शक्यतो आमच्याकडे चिवडा दाखवत नाही तिखट म्हणून, पण बाकी सगळं दाखवलं जातं. तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा फराळाचा नैवेद्य दाखवला जातो त्या पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. जो फराळ आपल्या घरामध्ये बनलेला असेल त्याचा सगळा नैवेद्यसुद्धा आपण या लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. तसेच अनेक जण या पूजेमध्ये मिठाईचा सुद्धा नैवेद्य दाखवतात, तर शक्यतो पांढरी मिठाई तुम्ही नैवेद्यासाठी वापरू शकता. तर या दिवशी पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, जसे की पांढरे पेढे असतील, पांढरी बर्फी असेल, पांढरा कलाकंद, काजू कतली अशा प्रकारे तुम्ही जर मिठाईचा नैवेद्य दाखवणार असाल तर मग पांढऱ्या मिठाईचा सुद्धा या पूजेमध्ये नैवेद्य ठेवू शकता. तसेच ड्रायफ्रूट्स, सुकामेवा हे सुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवतच असतो. आपल्याला जेवढं या दिवशी करणं शक्य असेल तेवढं सगळं करावं, कारण आपल्या घरामध्ये जेवढं काही आहे धनधान्य, सुखसंपत्ती, समाधान, ऐश्वर हे सर्व काही लक्ष्मीमुळेच आहे. हे सर्व काही लक्ष्मीच असते आणि ती भरभरून अजून आपल्याकडे यावी, आपल्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहावी यासाठी आपण लक्ष्मी मातेला सर्व काही अर्पण करायचं आहे. पण मी एक सांगेन तुम्हाला, जमेल तेवढं नक्कीच करा, शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण हे सगळं खूप मनापासून करायचं आहे, कारण तुम्ही किती मांडले किती ठेवले याला काहीच महत्त्व नसतं. फक्त साधं दूध साखर, खडीसाखर जरी ठेवली तरी खूप मनोभावे ठेवा, याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैवेद्याविषयी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि यातील नैवेद्य तुम्हाला शक्य होतील तेवढे माता लक्ष्मीला अवश्य दाखवा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.